आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मंगळवार आणि चैत्र अष्टमी, तर संध्याकाळी कापूरसोबत जाळायची आहे ही एक वस्तू. घरातील इडापिडा दारिद्र्य दूर होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नऊ तारखेपासून चैत्र नवरात्रीला प्रारंभ झालेला आहे आणि उद्या नवमीच्या दिवशी चैत्र नवरा नवरात्री समाप्त होणार आहे. तर बऱ्याच ठिकाणी बरेच जण चैत्र नवरात्रीचे उपवास करत असतात. तर बघा, आज अष्टमी आणि मंगळवार असा हा योगायोग आलेला आहे. तर संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जर घरात जाळली तर घराची इडापिडा प दारिद्र्य सर्व काही अडचणी आहे त्या दूर होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ लिहिलं विसरू नका. तर बघा, चैत्र नवरात्र आणि आज अष्टमी आहे, तर अष्टमीच्या दिवशी आपण कुंकुमार्चन देखील करत असतो. त्याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. त्याचप्रमाणे तुम्ही जर कन्यापूजन केले नसेल तर तुम्ही आज कन्यापूजन देखील करू शकता. आणि तुम्हाला जर कन्यापूजन आज शक्य नसेल तर उद्या तु सुद्धा तुम्ही नवमीच्या दिवशी कन्यापूजन करायचे आहे. तर बघा, संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. आपल्या घरात खूप दारिद्र्य आहे, इडापिडा आहे, घरात लक्ष्मी टिकत नाही, आलेली लक्ष्मी देखील घरात स्थिर राहत नाही, अशा ज्या काही अनेक अडचणी आहे, खूप पैसा येतो पण तो टिकत नाही. तर त्यासाठी आज आपल्याला कापूरसोबत काही घरात वस्तू जाळल्याने अलक्ष्मी घरातून बाहेर जाईल आणि लक्ष्मी घरात प्रवेश करेल. तर कुंकुमार्चन करत असताना तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर किंवा ते जर नसेल तर तुम्ही सुपारीवर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना खालून खालून वरपर्यंत कुंकू नेऊन ते सोडायचं आहे आणि आपली अर्धी मूर्ती अर्धा टाक झाकेल एवढ्या मात्रात आपण कुंकुमार्चन ते कुंकू झालं पाहिजे अशा प्रकारे आपण कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना आपण महालक्ष्मी अष्टकम वाचू शकतो आणि तुम्हाला जी काही सेवा करायची आहे ते तुम्ही करू शकता. तर बघा, आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेची वेळी म्हणजे संध्याकाळी साडेसहा ते आपल्याला दहा वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, मातीची पंती घ्या किंवा कापूरचं स्टँड घ्या, पण शक्यतो तुम्ही मा कापूर जाळण्यासाठी जे ला मातीची पंती असते मोठी ती आणून ठेवायची आहे.
ती जर नसेल तर कापूरचं स्टँड घ्या. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, भीमसेन कापूरच्या पाच सहा वड्या टाकायच्या आहे. भीमसेन कापूर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इतर कोणत्या देवाला जो कापूर वापरतात तो कापूर टाकायचा आहे. आणि त्याचप्रमाणे त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, पाच लवंगा, पाच विलायची टाकायची आहे आणि त्यासोबत थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून आपण हा उपाय करत आहोत. तर त्यासाठी खडे मीठ टाकायचं आहे, पाच लवंगा, पाच विलायची, कापूर टाकायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, हे स्टँड आपण ते स्टँडमध्ये ज्या वाटे पंतीमध्ये हे साहित्य घेतलेलं आहे तर ते साहित्य घेऊन आपल्याला देवासमोर आसन टाकून आसनावर बसायचं आहे. संध्याकाळी दिवाबत्तीनंतर तुम्ही हा उपाय करू शकता आणि त्यावर थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ते प्रज्वलित करून आपण देवीला तिथेच पाच ते दहा मिनटं ठेवायचं आहे देवासमोर आणि देवाला प्रार्थना करायची आहे, घरातील इडापिडा जे काही दारिद्र्य आहे ते दूर होऊ दे असं म्हणत आपण पाच दहा मिनटं तिथेच ठेवून नंतर आपल्या सर्व घरभर ह्या वस्तू फिरवून आणायच्या आहे. फिरवून आणत असताना आपण मनामध्ये देवीचं नाव घ्यायचं आहे आणि आपल्या घरातील सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम, इडापिडा जे काही दारिद्र्य आहे ते दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्याचप्रमाणे नंतर परत फिरवून आणल्यानंतर कोपऱ्यानं कोपऱ्या फिरून आणल्यानंतर देवासमोर ठेवायचं आहे. देवासमोर ठेवल्यानंतर आपण ते विझवायचं नाही, आपण जोपर्यंत ते जळतंय तोपर्यंत जळून द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं आहे, त्यामध्ये जर काही वस्तू राहिल्या असतील तर त्या वस्तू बाजूला काढून ती राख एखाद्या डिशमध्ये पाणी घेऊन त्यात टाकून झाडांना टाकायचे आहे. आणि ज्या काही वस्तू आहे त्या एखाद्या कुंडीमध्ये आपण गाडायच्या आहे, म्हणजे पुरायच्या आहे. इकडे तिकडे फेकून न देता त्या वस्तू आपण कुंडीमध्ये मातीखाली पुरायच्या आहे. असा हा उपाय आज संध्याकाळी तुम्ही साडेसहा वाजल्यापासून तर रात्री दहा वाजेपर्यंत नक्की करा. घरातील जे काही इडापिडा आहे, दारिद्र्य आहे ते दूर होईल. तुम्ही जर चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी जर भरली नसेल तर तुम्ही आज अष्टमीच्या दिवशी देवीची ओटी भरू शकता किंवा तुम्ही एक सुवासीन बोलून तिला जेवण करून तिला ओटी भरून तुम्ही साडी चोळी देऊ शकता. तुम्ही जर देवीची ओटी भरणार असाल तर आपल्याला नऊवार साडीचाच वापर करायचा आहे. घरातील सहावार साडी वापरायची नाही. नऊवार साडी, खण नारळ आणि ओटी, गजरा अशा प्रकारे आपण खण नारळ आणि देवीची ओटी आज भरायची आहे. तर अशा प्रकारे संध्याकाळी कापूरसोबत ह्या वस्तू जाळायला विसरू नका. नक्की आपल्या घरातील सर्व अडचणी, संकटे, जे काही सात पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे ते दूर व्हायला मदत होईल, घराची इडापिडा जाईल. त्यासाठी हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.